नमस्कार. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा साजरा होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत आपण वेगवेगळ्या पालिकेतील अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहोत. या संवाद मालिकेतले आपले आजचे पाहुणे आहेत प्रभाग अधिकारी माननीय श्री नानासाहेब गोसावी. गोसावी साहेब नमस्कार आणि तुमचं या विशेष संवाद कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
तुमची आता ओळख करून देताना मी असं सांगितलं की तुम्ही प्रभाग अधिकारी आहात.
बरोबर.
हे शब्द आम्ही सर्वसामान्य नागरिक पेपरमधून वाचत असतो किंवा कुठल्या तरी सरकारी पत्रकावर आम्ही वाचत असतो. पण मला तुम्हाला पहिलाच प्रश्न हा विचारायचा आहे की प्रभाग अधिकारी म्हणजे नेमका काय असतो आणि त्याच्या कामाचं स्वरूप काय असतं आणि तुमच्याकडे आता किती प्रभागांची जबाबदारी आहे?
प्रभाग अधिकारी म्हटलं तसं आमच्याकडे चार प्रभाग येतात.
बर
माझ्याकडे प्रभाग समिती क्रमांक चार आहे, त्याच्या अंडर चार प्रभाग येतात. केडगाव आणि बुरुडगाव हे दोन मुख्य विभाग आहेत.
बर
त्यामधील स्वच्छता, अतिक्रमण, पाणी पुरवठा, वसुली, त्यातलं वसुली हे आमचं मुख्य कर्तव्य आहे, कारण त्याशिवाय पालिका चालूच शकत नाही.
हा. <laughs> म्हणजे फार महत्वाच्या क्षेत्रात तुम्ही काम करता. तुम्ही सांगितलं चार प्रभाग आहेत, म्हणजे त्या चार प्रभागातले साधारण जवळपास पंधरा ते सोळा नगरसेवक आणि त्यांच्या अंतर्गत येणारा जो सगळा भाग आहे या सगळ्याचं नियंत्रण तुमच्याकडे असतं.
सोळा नगर. बरोबर बरोबर.
चार पूर्ण वेगवेगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, म्हणजे वित्त, वसुली वगैरे या सगळ्या.
हो,
तर तुम्हाला याच्यातलं प्रमुख काम वसुलीचं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
वसुलीचा.
पण या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं काम करता किंवा त्याचं स्वरूप काय असतं?
अर्थातच आरोग्य म्हटलं की प्रश्न भरपूर असतात आरोग्याचे.
बरोबर.
दैनंदिन स्वच्छता, ड्रेनेज वगैरे कुठे तुंबले जातात, गटारी असतात, तर त्या सर्व तक्रारी आमच्याकडे येतात.
हम्म हम्म
कारण की सॅनिटरी इन्स्पेक्टर हा आमच्या इथे प्रभागामध्ये असतो आणि त्याच्या हाताखाली केअरटेकर सुद्धा असतात प्रत्येक वार्ड वाईज.
ओके. बर.
तर आता कुठून नागरिकांची तक्रार आली बुवा इकडे इकडे असं कचरा साठलेला आहे किंवा काय साठलाय, तर त्वरित आम्ही एस आयला सांगतो की बाबा ते घंटागाडी पाठवा, तेवढा उचलून घ्या.
हम्म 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 <laughs>
नागरिकांची कुठं गटार तुंबली असेल, ड्रेनेज लाईन कुठं तुंबली असेल, तर त्या तक्रारी आम्ही एस आय मार्फत सर्व सॉल्व्ह करतो.
हा.
वेळ पडली तर आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये कुठं पाणी शिरल्यानंतर प्रथम प्रभाग अधिकारी, आपले अग्निशमन विभाग प्रमुख, आमची टीम असती ना, आरोग्याची टीम असती.
दल. ओके.
आम्ही हे रात्री किती वाजू कसं असू ते पहिलं पाण्याचं कसं विल्हेवाट लावायची हे मुख्य काम पावसाळ्यातलं आता आलेलं आहे, चालू आहे.
आलेला आहे.
मागे केलेलं पण आहे, भरपूर पाऊस झाला यंदा.
<laughs> मागे तुम्ही केलेलं पण आहे. तेच तुमचं म्हणजे या प्रभाग अधिकारी हा शब्द म्हणूनच मी म्हणालो की आम्हाला वारंवार पेपरमध्येच वाचायला मिळतो. पण या सगळ्यामध्ये तुमच्या समोरच्या सगळ्यात मोठ्या अडचणी काय असतात असं तुम्हाला वाटतं?
अडचणी म्हणजे सध्या आता दिवसेंदिवस स्टॉक जो आहे तो कमी होत चाललाय. पालिकेत रिटायर लोक होत चालले, नवीन लोकांची भरती नाहीये, हे मुख्य हो मोठी समस्या.
बर, त्याच्यामुळे ती मोठी समस्या आहे.
आणि वसुलीचं आव्हान आहे. आयुक्त साहेबांनी आता लोक अदालतमध्ये अठ्ठावीस तारखेला आपली हे ठेवलेले लोक अदालतमध्ये शंभर टक्के शास्ती माफी दिलेली नागरिकांकरता, तर नागरिकांनी त्याचा निश्चितच लाभ घ्यावा हे माझं पहिलं सर्वांना नागरिकांना विनंती आहे.
बर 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 आवाहन आहे. <laughs> नाही, फार महत्वाची गोष्ट आहे, कारण कसं चालू शकत नाही.
त्याशिवाय पालिका चालू शकत नाही.
म्हणजे आपल्याला जर पालिकेकडनं काही अपेक्षा करायच्या असतील नागरिक म्हणून, तर पालिकेला आपण तो निधी पण दिला पाहिजे, त्याच्यातनंच पालिका काम करू शकेल.
नाही, बरोबर बरोबर
या स्वच्छता ही सेवा पंधरवड्यासाठी प्रभाग अधिकारी म्हणून तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली? कारण खरं तर हे तुमचं रोजचंच काम आहे, पण या पंधरा दिवसांसाठी तुम्ही काय खास प्रयत्न केले?
बरोबर बरोबर. ह्या पंधरवाड्याकरता आम्ही माननीय नगरसेवक असतील तर माझ्या प्रभागात तो उपमहापौर आहे, आमदार साहेब आहेत, बरेच वजनदार विभाग आहे.
हम्म. वा वा, वजनदार विभाग आहे तुमचा. <laughs>
तस तसं उपमहापौर साहेबांचं नेहमी या स्वच्छता आणि झाडे लावा यावर त्यांचा अधिक भर असतो.
हो, भर असतो.
आम्ही तर ह्या पंधरवाड्याच्या दृष्टीने आम्ही एक असे ठिकाणं निवडलेले आहे की जिथपर्यंत आमचा माणूस काही ठिकाणी पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी जाऊन स्वच्छता करायची आपल्याला आमच्या लोकांमार्फत.
बर, वा वा वा.
आणि त्यात नागरिकांनी पण सहभाग घ्यावा हे पण अपेक्षा आमची आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे एक न हा, तेच मला आता तुम्हाला विचारायचं होतं की या निमित्तानं या संवादाच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
काही नाही, नागरिकांनी या स्वच्छतेबाबत त्यांनी स्वतः, आम्ही तर नित्याचंच काम करतो ते, पण त्यांनी उतरायला हवं.
हम्म.
कारण की शक्यतो नाही जरी आले ते आमच्या मदतीला, कमीत कमी रस्त्यावर तरी कचरा टाकू नये.
हा,
घंटा गाडी ठीक आहे, नाही आली तर संपर्क करावा, ठीक आहे, थोडंफार गाड्यात बिघाड होतो, काय अडचणी येतात तर गाडी निश्चित आम्ही पाठवायचो, ते पण काम करत असतो की ज्या भागात पोहोचत नाही त्या भागापर्यंत कसं पोहोचवायचं.
नक्कीच. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनं सगळे प्रयत्न करता आहात, थोडीशी आता आमची जबाबदारी आहे.
हो,
वसुलीच्या बाबतीत सर तुम्हाला काय वाटतं की आपले नगरकर कितपत सिरियस आहेत त्या बाबतीत?
वसुलीच्या बाबतीत नगरकरांचं म्हणजे मूडच नाही. वसुली म्हणजे त्यांना वाटतं की बुवा इथे विकास नाही, पण विकास आता सध्या चालू आहे तर त्यांनी निश्चित भरायला पाहिजे.
हम्म
आता शास्ती ही सर्व महापालिकेंना लागू आहे, त्यानुसार आपल्या पुढे पण कायद्यानुसार आलेली ती, तर शास्तीची आयुक्त साहेबांनी आता पूर्ण शंभर टक्के माफी दिलेली, तर निश्चित नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा एवढीच नागरिकांना अपेक्षा आहे महापालिकेकडून आमची.
हम्म त्यांना अपेक्षा आहे. नक्कीच.
आणि तसंच पाण्याचं पण आमच्याकडे कुठं पाणी वगैरे घाण आलं किंवा पाणी येत नाही असे एस I सुद्धा आपला पाणी पुरवठा फिटर सुद्धा आमच्या अंडर असतो.
हम्म तुमच्या अंडर अतिक्रमणाशी संदर्भात पण तुम्हाला काम करावं लागतं?
हो हो, अतिक्रमणचे नागरिकांचे एकमेकाविषयीचे अर्ज असतात. पहिला तर तो शेजारी वाद झाला की तो तो शेजारीविषयी देतो, सामासिक अंतरात बांधकाम केलंय वगैरे, तर आम्हाला त्यावर देखील कारवाई सुनावण्या घेऊन रीतसर मत घेऊन नगराचनाचं घेऊन आम्हाला ती कारवाई असते.
हा <laughs> हा हा कारवाई करावी लागते.
तसेच रस्त्यावरच काय असेल त्या सुद्धा कारवाई प्रभाव मारतात. फ्लेक्स बोर्ड तर तुम्ही पाहता ते नगरमध्ये फ्लेक्सला काही कमी नाही, ते सुद्धा काम आम्हाला करावं लागतं मुख्यालयाची मदत घेऊन.
<laughs> म्हणजे मल्टीटास्किंग काम प्रभाग अधिकाऱ्याचं आहे.
बरोबर
लोकांशी थेट संपर्क येणारी व्यक्ती तुम्ही असता महापालिकेचे प्रतिनिधी म्हणून, त्यामुळे तुमचं काम एकदम असं तारेवरची कसरत आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. कार्य
पण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने ते काम करता असंही आपण म्हणू शकतो. तुम्ही आलात आणि या संवादामध्ये आमच्या सहभागी झालात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
नमस्कार.
नक्कीच यांनी सांगितलेल्या दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला बोलण्यातनं जाणवल्या. ते म्हणजे जर आपल्याला सुविधा हव्या असतील तर आपल्याला त्यासाठीचा कर भरणं गरजेचं आहे. पालिकेला पालिकेकडे जर पैसे आले तर ते आपल्याला सेवा सुविधा पुरवू शकतात आणि म्हणूनच यांच्या आवाहनाला आपण सगळेजण प्रतिसाद देऊयात. चांगले चांगली वसुली आपण त्यांची पूर्ण करूयात, जेणेकरून महानगरपालिकेकडे पैसा येईल आणि तो पैसा पुन्हा आपल्यालाच सोयी सुविधांच्या माध्यमातून मिळेल. या सेवा पंधरवड्यात सुद्धा एक मल्टीटास्किंग असणारा प्रभाग अधिकारी आपल्या सगळ्यांच्या बरोबरीनं यामध्ये सहभागी होतोय. आपणही सहभागी होऊयात. धन्यवाद.